स्वामी समर्थांचा tarak mantra हा एक प्रभावी मंत्र आहे, जो भक्तांना संकटातून वाचवतो आणि त्यांच्या जीवनात मार्गदर्शन करतो. या मंत्राचा जप केल्याने मन शांत होते, तणाव कमी होतो आणि आध्यात्मिक भावना वाढते. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तारक मंत्राच्या नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तो कधीही म्हणावा, चालता बोलता, उठता बसता या मंत्राची जादू व प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यावी. इतका अप्रतिम आणि कारगर हा मंत्र आहे. डिप्रेशन वाटतंय तर म्हणा tarak mantra. काम अडलेले आहेत तर म्हणा tarak mantra. एकटं पडलं असाल तर म्हणा tarak mantra. रडू येतंय, उदास वाटतंय, एकच औषध किंवा एकच उपाय यावर लागू पडतो आणि तो म्हणजे माझ्या स्वामींचा tarak mantra. उदाहरणे देऊ तेवढी कमीच आहेत, इतका ताकदीचा आहे tarak mantra. तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे नक्की कळेल. मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितले, हे मना तू निशंक हो, निर्भय हो. स्वामीनामाची व स्वामीबळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज स्मृतगामी आहेत, त्यांना अशक्य काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याच मनाला सांगायचे, उगाची भीतोसी, हे भय पळू दे, स्वामी माऊली असताना भय ते कसले. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावरच समजते. मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. अब्जो आईंच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनले, मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविण तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे. त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही. असंच काहीसं महाराजांचं आहे. महाराजांवर असलेले प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचं. महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात.
आईच तर पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तेच महाराजांचंही आहे. आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणार नाहीत. तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ आपण नित्य करावेत आणि चमत्कार अनुभवावा. स्वामी आई धावत येतेच आणि घट्ट छातीशी कवटाळतेच. आपण खरंच खूप नशीबवान आहोत. आपल्याला महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी समजले म्हणजे खरंच काहीतरी छोटंसं पुण्य आहे. म्हणून महाराजांची सेवा करण्याची आज्ञा स्वतः महाराजांकडूनच मिळाली. कारण महाराजांना अनेक भक्त आहेत पण आपल्याला फक्त महाराजच. तर तुम्ही सुद्धा नित्यनियमाने घरात काम करत असाल किंवा ऑफिसमध्ये असाल, प्रवास करत असाल तर तारक मंत्राचा जप नक्की करून बघा. tarak mantra हा असा आहे की त्याची प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. आणि खरंच मी तुम्हाला सांगते, tarak mantra हा नक्कीच आपल्या आयुष्यातले संकट तारणारा मंत्र आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.